मनोज जरांगे पाटील यांनी पाच दिवस केलेल्या उपोषणावेळी सरकारनं कायम सकारात्मक भूमिका घेतली. त्यामुळेच मराठा समाजाला अपेक्षित असलेला निर्णय घेऊन त्यांना दिलासा मिळवून दिला असल्याचं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील समिती गठीत केली होती. त्या कमिटीनं केलेल्या कामाच्या बळावरच मराठा समाजाला न्याय देणं शक्य झालं असल्यानं या कमिटीतील सर्वांचे शिंदे यांनी अभिनंदन केले. मराठा समाजाला दिलासा देताना याबाबत सर्वंकष चर्चा करूनच हा निर्णय घेतला आहे. हैदराबाद गॅझेट तातडीनं लागू करून सातारा गॅझेटची अंमलबजावणी करण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. तसंच मराठा आंदोलनादरम्यान ज्यांचा मृत्यू झालाय त्यांना दहा लाख आणि नोकरी देण्याबाबत मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला होता. त्यातील उर्वरित प्रलंबित प्रकरणं आता निकाली काढण्यात येतील, असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालात गठीत करण्यात आलेल्या शिंदे समितीनं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या असून त्यातून दहा लाख मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले. त्यासोबतच एस ई बी सी प्रवर्गातून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय देखील आम्ही हायकोर्टात टिकवला आहे. हे आरक्षण देतानाही जस्टिस शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्ग आयोगाची स्थापना करून दोन कोटी सत्तेचाळीस लाख घरांचं सर्वेक्षण करून अठ्ठावन्न लाख लोकांचा सर्वे करून मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करून त्यानंतर त्यांना दहा टक्के आरक्षण दिल्यानं ते नक्की टिकेल, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. राज्य शासनानं आज काढलेला जी आर आहे तो कायद्याच्या कसोटीवर नक्की टिकेल, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. हा जी आर काढताना कायदेशीर बाबींचा पूर्ण अभ्यास करून तो करण्यात आलाय. या जी आरच्या माध्यमातून इतर समाजाचं काही हिरावून न घेता मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या माध्यमातून स्थानिक पातळीवर शहानिशा करून अत्यंत सुलभतेनं कुणबी प्रमाणपत्र काढता येणार आहे. त्यामुळे त्यावर आक्षेप घेऊन कुणी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला तरीही कायद्याच्या कसोटीवर हा जी आर नक्की टिकेल, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला आहे.